आज करायचं आहे सखुपदा. गच्च बघून असे कैऱ्या घ्यायचे आहेत, कट करून घ्यायचे आणि वरलं साल्टं काढायचे. साल्टं काढून घेतले, आता कट करायचे आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं कट करायचं आहे, फोडी करायचे. तुम्हाला जरा किसायचं असेल तर पण छान लागते. मी असं कट करून घेतलं आहे. मोहरी घ्यायचे, खडे मसाले, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी, मेथ्या टाकायच्या आहेत अर्धा चमचा, हिंग टाकायचे, लाल तिखट, वाटलेला मसाला टाकायचे, मीठ टाकायचे एक वाटी, छोटी वाटी घेतली होती. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हळद छोटे दोन चमचे, साखर टाकायचे एक वाटी, तेल घ्यायचे, चांगलं कडकडीत तापवलं आहे का नाही बघायचं आहे, थोडीशी मोहरी टाकून थंड झाल्यावर पूर्ण तेल मग टाकायचं ह्याच्यात, मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडे जरा कैरीचा मसाला जरा असेल तर ह्याच्यामध्ये एक चमचा टाकायचे. मी बिना मसाल्याचं केले, खूपच मस्त झाले. आता एका डब्यामध्ये काढून ठेवायचे.